नमस्कार मित्रांनो आपल्या सगळ्यांचं स्वागत आमच्या कोकणी चॅनलवर तर मित्रांनो आषाढी एकादशी येत आहे त्यावेळेला पालखी निघत आहे पंढरपूरला विठू माऊली आणि रकू माल किंवा भेटायला तर आपण आता मराठी शाळेत जाणार आहोत तिथं पण पारंपरिक प्रमाणे वर्षने वर दरवर्षे मस्त पालखी निघते तर चला आपण जाऊन आता पाहूया ते कशी कशी म्हणजे काय काय तयारी असेल कशी पालखी निघते तर चला आपण बघूया मी

नाव तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली जरी बाप सऱ्या जगाचा परी तू आम्हाला करायची मी